मुंबईमधील उरण येथे घडलेल्या यशश्री शिंदे प्रकरणामध्ये मात्र पोलिसांना या केसमध्ये एक मोठे यश आलं आहे. यशश्री शिंदे हत्येप्रकरणी मात्र नवी मुंबई पोलिसांना मोठे यश आलं असून यशश्री शिंदे हिचा मोबाईल पोलिसांना आता सापडला आहे. उरण बेलापूर रेल्वे मार्गालगत करण्यात आलेल्या शोध मोहीम दरम्यान पोलिसांना हा मोबाईल सापडला आहे. आता मोबाईल सापडल्याने अनेक प्रश्नांची उत्तरे मिळणार असल्याचं माहिती समोर येत आहे. उरणमध्ये यशश्री शिंदे हत्या प्रकरणातील मात्र संपूर्ण देश हादरला होता. यशश्रीच्या मृत्यूनंतर जगभरात संतापाची लाट देखील पाहायला भेटली. पोलिसांनी तपासाची सूत्रे वेगाने फिरवत आरोपीच्या मुसक्या देखील लावल्या. कर्नाटकमधून आरोपी दाऊद शेखला अटक करण्यात आली. अशातच आता या प्रकरणी महत्त्वाचा पुरावा देखील पोलिसांच्या हाती सापडला आहे. तसंच यशश्रीच्या हत्येनंतर तिचा मोबाईल गहाळ झालेला होता. अखेर हा गहाळ मोबाईल मात्र आता पोलिसांच्या हाती लागला आहे. त्यामुळे या प्रकरणी अत्यंत महत्त्वाचा असलेला पुरावा पोलिसांना मिळाला आहे. त्यामुळे आता या प्रकरणी आणखीन खळबळजनक खुलासे आणि महत्त्वाचे धागेदोरे समोर येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे.